ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस २०४, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य। श्री गणेशाय नमः। अनन्याश्चिन्तयन्तो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। अनन्याः चिन्तयन्तः सन्तः ये जनाः मां पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमम् अहं वहामि। अन्यतेने म्हणजे एकनिष्ठेने जे प्रेमी भक्त निरंतर माझे चिंतन करीत निष्काम भावाने माझी उपासना करतात, त्या माझ्याशी सायुज्य अथवा मत्सेवा भावाने माझ्याशी चित्तयुक्त असलेल्या जनांचे योगक्षेम म्हणजे अप्राप्त वस्तूंची प्राप्ती आणि प्राप्त वस्तूंचे रक्षण मी करतो. पैं सर्व भावेसी उखिते जे वोपिले मज चित्ते जैसा गर्भगोळु उद्यमाते कोणाही नेणे. तैसा मी वाचुनी काही आणिक गोमटेची नाही मजची नाम पाही जिणेया ठेविले. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतत चिंतत सांते माते जे उपासिती तयाते मीची सेवी. ते एकवटुनी जिये क्षणी अनुसरले गा माझिये वाहणी तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली. मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आघवे जैसी अजात पक्षाचे नि जीवे पक्षिणी जाये. आपुली तहान भूक नेणे तान्हया निकेते माऊलीसीची करणे तैसे अनुसरले जे मज प्राणे तयाचे सर्व मी करी. पै म्हणजे असे पहा की ज्यांनी आपले चित्त सर्व प्रकारच्या वृत्ती व भावांसहित मज उखिते वोपिले म्हणजे मला उक्ते अर्पण केले आहे, त्यांना मातेच्या उदरातील गर्भगोळा ज्याप्रमाणे कोणताही उद्योग वा व्यवहार करण्याचे जाणत नाही, त्याप्रमाणे त्यांना माझ्या वाचून दुसरे आणखी काही गोमटे म्हणजे चांगले वाटत नाही. आपल्या जीवितास त्यांनी माझेच नाम ठेवले आहे. जे सर्वत्र माझेच नाम पाहतात आणि माझीच सेवा करण्यात ज्यांना आपल्या जीवनाचे सार्थक वाटते, अशा प्रकारे एकनिष्ठ चित्ताने माझे चिंतन करीत जे भक्त माझी उपासना करतात त्यांची सेवा मीच करतो. चित्त एकवटून ज्या क्षणी मला प्राप्त करण्यासाठी माझी उपासना करण्याच्या वाहणी म्हणजे मार्गाला लागतात तेव्हाच त्यांची चिंतवणी म्हणजे त्यांच्या चिंतेचा भार माझ्यावर येऊन पडतो. मग त्यांनी जे जे म्हणून करण्याचे मनात आणावे ते सगळे मलाच करणे भाग पडते. ज्याप्रमाणे अजात म्हणजे पंख न फुटलेल्या पिलांच्या जीवाचे रक्षण पक्षिणी करते, किंवा आपल्या तहानभुकेचे ज्ञान नसलेल्या तान्हुल्याला जे निके म्हणजे हितकर असेल ते त्याच्या माऊलीलाच करावे लागते. त्याप्रमाणे ज्यांनी प्राणे म्हणजे अंतःकरणपूर्वक मला प्राप्त करण्याचा मार्ग अनुसरला आहे त्यांचे सर्व इच्छित मीच पूर्ण करतो. तया माझी या सायुज्याची चाड, तरी तेची पुरवी कोड, का सेवा म्हणती तरी आड प्रेम सुये. ऐसा मनी जो जो धरिती भावो, तो तो पुढा पुढा लागे तया देवो, आणि दिधलियाच्या निर्वाहो तोही मीची करी. हा योगक्षेमो आघवा, तयाचा मजची पडिला पांडवा, जयाची या सर्व भावा आश्रयो मी. त्यांना माझ्या सायुज्यतेची म्हणजे माझ्याशी एकरूप होण्याची चाड म्हणजे इच्छा असेल तर त्यांचे ते कोड म्हणजे कौतुक वा आवड मी पूर्ण करतो. किंवा माझी सेवा करण्याची जर त्यांनी मागणी केली तर त्यांच्या व माझ्यामध्ये मी प्रेमभाव सुये म्हणजे निर्माण करतो. अशा प्रकारे जो जो भाव ते मनात धरतात तो तो मी त्यांच्या पुढे पुढे होऊन त्यांना देऊ लागतो आणि त्यांना जे जे देतो त्याचा निर्वाह म्हणजे रक्षण देखील मीच करतो. हे पांडवा, ज्यांच्या सर्व वृत्तींचा व भावांचा आश्रय मी आहे त्यांचा हा आघवा योगक्षेम म्हणजे अप्राप्त वस्तू प्राप्त करून देणे आणि प्राप्त वस्तूंचे रक्षण करणे हा सर्व कारभार मजची पडिला म्हणजे मलाच करावा लागतो. श्रीकृष्ण तर अर्जुनाला सगळे तत्वज्ञान संपूर्ण गीतेमध्ये प्रेमाने समजावून सांगतच होता, पण ज्ञानेश्वरांची मधुर व लढीवाळ भाषा आणि विविध उदाहरणे व दृष्टांत देऊन सांगण्याची शैली पाहता असे वाटते की ज्ञानेश्वर महाराज गीता प्रसंगी कुरुक्षेत्रावर होते आणि कृष्णाने सांगितलेले लक्षपूर्वक ऐकून देखील अर्जुनाची गोंधळलेली अवस्था पाहून ते म्हणत असावे, अरे माधवाने सांगितलेले तुला पूर्णतः आकलन झाले नसेल तर मी तुला आणखी विस्तृत व सोपे करून सांगतो. आणि अर्जुनासाठीच ज्ञानेश्वरीची रचना झाली असावी. आपण अर्जुन नसतानाही ज्ञानेश्वरांनी कृपाळू होऊन तीच गीतारूप ज्ञानेश्वरी आपणा सर्वांसाठी पुन्हा सांगितली असावी. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.